हा लाडू फक्त रोज एक खाल्ल्यामुळे शरीरातील कमतरता, केस गळणं, हिमोग्लोबिनची समस्या शिवाय बाळंतपणानंतर खाण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अळीवाचे लाडू खूपच सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. खूपच पौष्टिक आहे आणि बऱ्याच आजारांवर हा लाडू रामबाण उपाय आहे. तर हा पौष्टिक लाडू बनवण्यासाठी चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. अळीव आणून पहिल्यांदा साफ करायचे, यामध्ये कचरा असतो, माती असते, रेतीचे बारीक बारीक दाणे असतात, तर आणून पहिले साफ करायचे आणि सुती कपड्याने पुसून घ्यायचे. कारण आपण हे धुवू नाही शकत, तर सुती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्यानंतरच याचा वापर करायचा. तर अशा पद्धतीचे हे अळीवाचे दाणे असतात, म्हणजे बिया असतात. हे बघा, अशा कलरचे असतात. तर लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम करायचा आहे आणि यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. आपण खूपच कमी तुपामध्ये हा लाडू बनवणार आहोत, यामध्ये तुपाची जास्त गरज नाही. त्यानंतर शंभर ग्रॅम मी इथे अळीव घेतले आहेत, हे अळीव यामध्ये घालायचे आहेत आणि स्लो गॅस ठेवूनच हे चांगले परतवून घ्यायचे. काही जण लाडू बनवण्यासाठी फक्त हे भिजवूनच लाडू बनवतात, भाजून घेत नाही. तर अशा पद्धतीने हे अळीव भाजून घेतल्यामुळे हे लाडू अजिबात चिकट होत नाही. तुम्ही अशा पद्धतीने एकदा हे लाडू नक्की बनवून बघा. तर आपले हे अळीव मंद गॅसवर म्हणजे स्लो गॅसवर चांगले परतवून झालेले आहेत, सुगंध देखील छान सुटलेला आहे. अळीव चांगले भाजून झालेले आहे. फक्त एक ते दोन मिनिटं हे परतवून घ्यायचे, जास्त गरम करायचे नाहीत. यानंतर एका बाउलमध्ये हे सगळे अळीव भाजलेले काढून घ्यायचे. आता आपल्याला हे अळीव जे आहेत ते भिजत ठेवायचे आहे. बरेच जण नारळाच्या पाण्यामध्ये अळीव भिजवतात, तर तुम्हाला हे जास्त दिवस टिकवायचे असतील तर नारळाच्या पाण्यामध्ये भिजवण्यापेक्षा साध्या पाण्यामध्येच हे अळीव जे आहेत भिजवून यानंतर याचा लाडू करून पहा, भरपूर दिवस टिकतात. म्हणजे जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस हे लाडू टिकतात, खराब होत नाहीत. आता हे भिजवलेले अळीव असेच ठेवायचे आहेत झाकून अर्धा तासासाठी. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता आपले अळीव मस्त भिजलेले आहेत, चांगले फुलून आलेले आहेत. हे बघा, याला मी शंभर ग्रॅम अळीवासाठी एक ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे अळीव भिजेपर्यंत भिजेपर्यंत वरपर्यंत पाणी घालायचं आहे. आता लाडू बनवायला घेऊया. यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये सुकं किसलेलं मी खोबरं घेतलं आहे. खोबरं देखील इथे मी दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. तर शंभर ग्रॅम अळीवसाठी दोनशे ग्रॅम सुकं खोबरं घेतलेले आहे. तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता, पण पुन्हा तेच असतं की लाडू खराब होण्याचे चान्सेस असतात, कारण ओलं खोबरं घातलं तर त्याला वास सुटतो नंतर आणि ते चांगले खायला लागत नाही आणि लवकर खराब होतात. सुकं खोबरं मी एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घेतलेलं आहे. करपवायचं नाही, फक्त सुगंध सुटेपर्यंत परतवून घ्यायचं.
यानंतर इथे मी पन्नास ग्रॅम गूळ घेतलेला आहे किसवून. तुमच्याकडे गुळाची पावडर असेल ती घातली तरी देखील चालेल, पण मी इथे अख्खा गूळ असा गुळाची ढेप किसून घेतलेली आहे. यानंतर सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळाला पाक सुटेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर केस गळण्याची समस्या असेल, कॅल्शियम कमी असेल, रक्तवाढीची समस्या असेल, रक्त वाढत नसेल, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, कॅल्शियमची कमी असेल तर मंडळी रोज हा एक लाडू नक्की खा, तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. लक्षात असू द्या, गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही, नाहीतर गूळ आणि खोबरं करपेल. मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत गूळ वितळत नाही. तर हळूहळू गूळ वितळायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण भिजवून ठेवलेले अळीव जे होते ते अळीव सगळे घालायचे आहेत. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे, थोडंसं जायफळ पावडर किसून घालायचं आहे, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. जायफळ पावडर घातल्यानंतर सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. वयानुसार पडणाऱ्या त्वचेवर सुरकुत्या म्हणजे चेहऱ्यावर पडणाऱ्या सुरकुत्यांसाठी हे अळीवाचे लाडू म्हणजे एक वरदानच आहे. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे हृदयरोगाचा ज्यांना त्रास आहे त्यांनी हा लाडू तर खाल्लाच पाहिजे. अळीवाच्या लाडवामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे ज्यांना कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी देखील रोज एक अळीवाचा लाडू खाल्ला तर त्यांना भरपूर फायदा होईल. तर हे बघा, आता एकसारखं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, थंड करायचं आहे आणि त्यानंतर चेक करायचं आहे. मी गॅस इथे बंद केलेला आहे कारण आपला पॅन आता गरमच आहे, तर दोन मिनटं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढलेलं मिश्रण चेक करायचं. हे बघा, सहज आपला लाडू वळला जातोय. याचा अर्थ आपलं हे मिश्रण एकदम परफेक्ट आहे. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर ज्या प्लेटमध्ये मी गूळ किसलं होतं त्याच प्लेटमध्ये मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे थंड करायचं आहे हे मिश्रण आणि त्यानंतरच हे लाडू वळायला घ्यायचे. तर लाडवाचं मिश्रण मी पूर्णपणे थंड केलेलं आहे. आता थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन अशा पद्धतीने लाडू बनवायचे. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे, लहान मोठे तसे बनवायचे. तर मी थोडे मीडियम साईजमध्येच लाडू बनवलेले आहेत. हे बघा, मस्त असा लाडू सहज वळता येतोय, अजिबात काही त्रास होत नाही लाडू वळण्यासाठी. या लाडवामध्ये नारळाच्या पाण्याचा किंवा ओल्या खोबऱ्याचा अजिबात वापर केलेला नाही. यामुळे हे लाडू फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीजशिवायच बाहेर एक महिना आरामात टिकतात. तर हे नक्की लाडू ट्राय करून बघा तुम्ही.
हा लाडू खूपच पौष्टिक असल्यामुळे प्रत्येकाने हा लाडू एक दिवसातना खाल्लाच पाहिजे. बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय असा हा अळीवाचा लाडू तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा मंडळी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे या रेसिपीचा दुसऱ्यांना देखील फायदा होईल. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.